हॉटेलमध्ये गेल्यावर सर्वांनाच पालेभाज्यामध्ये ही भाजी आवडते, परंतु ती कशी बनवली जाते ते माहिती नाही. चला तर मी तुम्हाला आता ती रेसिपी सांगते. तेल घालायचं, त्याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या, 4-5 हिरव्या मिरच्या ठेचून घालायच्या आणि छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. जोपर्यंत त्याचा कच्चा पण निघून जात नाही तोपर्यंत छान असं तेलात परतवून घ्यायचं. त्यानंतर एक जुडी मेथी आणायची, ताजी ताजी मेथी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची, निसून घ्यायची आणि मस्तपैकी ते आपल्या घातलेल्या फोडणीमध्ये घालायची. त्यानंतर वरतून एक टोमॅटो घालायचा बारीक कट केलेला. त्यानंतर अर्धा कप शेंगदाणे घालायचे आणि अर्धा कप मसूरची डाळ घालायची स्वच्छ धुवून. त्यानंतर सगळं घातल्यानंतर एकत्र टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी जी आहे ना हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये हे सर्व एकजीव करायचं, म्हणजे तेलामध्ये परतवू परतवू घ्यायचं आहे आपल्याला. छान असं परतून घ्यायचं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे आपण इथं ॲड केलेलं नाही आहे, फक्त तेलामध्येच याला आपण छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर काय होतं ना, मिठाला पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये आपली भाजी जी आहे ना ती छान अशी परतवून निघते. तर आपण आलटीपलटी आलटीपलटी करत ही भाजी छान अशी परतवू परतवू घ्यायची. बघू शकता आपल्याला त्या भाजीला ना मिठाचं पाणी झालेलं आहे. तर भाजी जी आहे ना ती बऱ्यापैकी आपली परतलेली आहे. तर आपल्याला पुढची जी प्रोसेस आहे ना तर ती आता इथं लगेच करायची आहे. तर बघू शकता भाजी जी आहे ते मस्त अशी छान अशी परतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक साईडच्या गॅसवर किंवा मग तुम्ही कोमट केलेलं पाणी जे आहे ना तर ते 1 ते 1.5 ग्लास पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. तुम्हाला भाजीची क्वांटिटी जेवढी करायची आहे ना तर तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. परंतु आपण जे हॉटेलमध्ये क्रीमी मेथी खातो ना तर तेवढी क्रीमी मेथी जर हवी असेल त्याच कन्सिस्टन्सीची तर तुम्हाला इथं फक्त 1.5 ग्लास पाणी घालायचे आणि 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर झाकण ठेवून ही भाजी अशी छान अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी अशी मस्त शिजवून घ्यायची, मध्ये मध्ये त्याला चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं. भाजी अर्धी शिजली की लगेच वरतून 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. ओल्या शेंगदाण्याचा पेस्ट घातली तरी पण चालेल किंवा सुका शेंगदाण्याचा पेस्ट घातली तरी, कुट्टा घातला तरी पण चालतोय. त्यानंतर एकजीव करून घ्यायचं आणि भाजी जी आहे ना ते मंद आचेवर छान अशी शिजवून द्यायची. आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं, मध्ये चमच्याने मध्ये मध्ये ढवळत राहायचं. मस्त अशी क्रीमी अशी मेथीची भाजी बनवून तयार होते. बघू शकता आपल्या भाजीचं स्ट्रक्चर खूप छान आलेलं आहे. बऱ्यापैकी आपली भाजी जी आहे ना ती शिजून निघालेली आहे. आपल्या जे भाजी शिजली का नाही हे कशावरनं चेक करायचं, तर आपण जी डाळ घातलेली आहे ना ती शिजली की आपण समजून जायचं की आपली भाजी पण शिजलेली आहे. आणि भाजीला एकदम मंद आचेवर शिजवून द्यायचं आणि गरमागरम ज्वारीच्या, बाजरीच्या, तांदळाच्या भाकरीसोबत तुम्ही ही भाजी नक्की खा. ही मेथीची क्रीमी भाजी जी आहे ना तर ती एकदा घरी नक्की बनवून पहा. आणि अशाच प्रकारच्या रेसिपीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला पण शेअर करत राहा. आणि तुमचे काही सजेशन असतील किंवा तुम्हाला कुठल्या रेसिपीचे व्हिडिओ हवे असतील तेही कमेंटमध्ये सांगत राहा. व्हिडिओ शॉर्ट पण पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. क्रीमी मेथीची भाजी होती आज.